तू नाव आहे आणि त्याच्यात बांधे पटकन
ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना चालू झालेला आहे, घोडगाव वर्सेस कंरजाई.
जा जगदे.
बघूया पहिला खाता कोण खोलतोय ते.
डुकी सरळ ते काय यादी चालू करतो का म्हणजे अरे तू नाही हो डुकी करे
खेळाडूंना विनंती आहे की पंचाचा निर्णय अंतिम असेल, कुणीही पंचांशी वाद घालायचा नाहीये.
आता थोडा
रायगड जिल्हा क्रीडा असोसिएशन कबड्डीचे पंच या ठिकाणी उपस्थित आहेत.
थोडं लगोल कर थोडं आणि शोप जला का रेशम
उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे ते जय हनुमान घोडगाव या संघाकडून
ना पहिली डुकी निंजा का रचना लागत फिंगर आणून द्या.
आणि उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे ते चिचपाडीच्या खेळाडूने. हा छोटासा खेळाडू, अतिशय चप्पल असा खेळाडू.
माझ्या तर डोक्याची शिरले ते.
अशोक वारगुडे माईची संपर्क साधा.
तर
आणि उत्कृष्ट असे पकड झालेले आहेत ते चिचवाडी कडून हितेश डोके. बघूया आपल्याला गुण किती मिळते या प्रयत्नात आणि त्याला पकड झाली, सोडून द्या. वर्सेस करंजाई. ग्राउंड क्रमांक दोन वर जय भवानी घोडगाव वर्सेस चिचवाडी. उत्कृष्ट असे पकड झाली ते घोडगाव या संघाकडून. रिकेश देवराज हंबीर. बघूया आपल्या संघाला गुण मिळतोय का याच्या प्रयत्नामध्ये. रिकामा हाताने मागे परतला प्रत्युत्तर.
कर
करंजाईचा हा मजबूत बांधाचा खेळाडू.
तवाजे हो थांबा वाजे.
आपले जरूर कर.
आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे ते जय हनुमान घोडगाव या संघाकडून. चढाई केलेले ते अक्षय हंबीर यांनी आपला संघामध्ये एक खाते एक गुणाची भर टाकलेली आहे. ग्राउंड क्रमांक उत्कृष्ट अशी चढाई केली ते हितेश डोके यांच्याकडून आणि कंरजाई संघाला.
दहा पंचावन्न.
सरपंच.
एवढा हा आठ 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 मिनिटं झाले.
चला, प्रत्येक पॉइंट मध्ये हितेश डोके आपल्या संघाला एक गुणाची भर टाकतोय. मित्रांनो, पंचाची वाद घालू नका, पंच आपलेच आहेत आणि रायगड कबड्डी असोसिएशनचे पंच आहेत. थोडीशी गलती किती महाग पडते. जय संघ घोडगाव हा बारा गुणांची लीड आहे, आठ गुणांची लीड आहे. कंरजाई संघाने याची नोंद घ्यायची आहे. काट्याची टक्कर चाललेली आहे तो ग्राउंड क्रमांक दोन वर जय भवानी घोडगाव वर्सेस चिचवाडी.
अरे अरे अरे.
बघूया आपल्या संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर टाकतोय का. थर्ड रेड, थर्ड रेड साठी आलेले आहेत निखिल डोके, हितेश डोके आणि उत्कृष्ट असे चढाई केलेले आहे आणि पक्कड झाले, सोडून द्या. मात्र अपयश आलेलं आहे. आणि उत्कृष्ट असे पक्कड झालेले ते घोडगाव या संघाकडून.
मी जड वाटायला.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं.
अति शांत गतीने सामने चालू आहेत. सर्व खेळाडूंनी या पंचांना साथ द्यायचे आहे, त्याचबरोबर मंडळाने सुद्धा सहकार्य करायचे आहे. उत्कृष्ट असं आठ दिवसाचा सामना चालू आहे तो ग्राउंड क्रमांक दोन वर.
सामना संपायला शेवटची चार मिनिटं.
अशोक वारवडे आपण कुठे असाल तर माहिती संपर्क साधा.
रेडचा इशारा मिळालेला आहे. उत्कृष्ट अशी चढाई आणि मला वाटतं पकड झालेली आहे. खेळाडूला मार लागलेला आहे, दुखापत झालेली आहे. जरा डॉक्टरांना त्या ठिकाणी जायचं आहे. आणि उत्कृष्ट अशी चढाई टू प्लस टू.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटं.
अशोक वारगुडे, आपण कुठे असाल तर माईकशी संपर्क साधा. ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना जय भवानी घोडगाव अ वर्सेस जय जय हनुमान हेदोशी. ग्राउंड क्रमांक एक वर होणारा सामना. ग्राउंड क्रमांक दोन वर होणारा पुढील सामना नवतरुण पारवाडी वर्सेस जय हनुमान बोरीचा माळ. ग्राउंड क्रमांक दोन वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना जय नवतरुण पारवाडी अ वर्सेस जय भवानी जय हनुमान बोरीचा माळ ब.
हॅलो, ग्राउंड नंबर एक वर जो सामना चालू आहे, जय हनुमान घोडगाव बनाम वर्धानी करंजवाडी. आता मात्र दोघा समीकरण एक, परंतु मात्र सकट टॅकल ऑन असताना निश्चित एक दोन चार गुणाची कमाई करतो हा घोडगाव संघाचा चार नंबरचा रेडर. सुंदर अशी रेड मारतात आपल्या संघासाठी. हाताने टिकण्याचा प्रयत्न करतो हा दोन दोन नंबरचा रेडर सॉरी चिंचवाडी संघाचा. आणि एक गुणाची मात्र कमाई चौडा मारायच्या प्रयत्नात चौडा मात्र बसत नाही. एक गुणाची लालूट. आठ बारा समीकरण असताना घोडगाव बनाम चिंचवाडी.